श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा हा पवित्र संदेश तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी आला आहे. तुमचे दुःख, दारिद्र्य, कर्ज सर्व काही नष्ट करून त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला मानून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहे, तेव्हाच हे परमपवित्र संदेश तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी म्हणतात, भगवंत म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अचानक परमेश्वर तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहे. जेव्हा तुला असे वाटेल की आता सर्व काही संपत आले आहे, माझी भक्ती आता जी काही पणाला लावली आहे, देव माझी किती परीक्षा घेत आहेत, हे सर्व काही तुमच्या मनात येत असताना तुमच्या दिशेने चमत्कार घडेल. होय, तुम्ही ते ऐकत आहात, कारण देवाची ती इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. यातील आशीर्वाद तुमच्यासाठीच येत आहेत. याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल तर वेळ काढा, कारण देव तुमच्याशी काही शब्द बोलू इच्छितात जे तुमच्या हितासाठी आहे. तुम्ही जर वेळ काढून हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या जीवनात ती पवित्र शक्ती येईल आणि तुमचे कार्य करेल. स्वामींची, देवाची पवित्र शक्ती स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनावर काही भयंकर परिणाम होते जे तुला अंधाराकडे नेत होते. निरंतर या परिणामामुळे तू खूप काही हैराण झाला आहेस. तुझ्या डोळ्यासमोर तो अंधकार देखील आहे. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तरही मिळत नाही. तू खूप काही शोधाशोध करत आहेस, तू जिकडे तिकडे प्रयत्नही करत आहेस, पण तुझ्या मनासारखे खूप काही घडत नाही आहे, म्हणून तू उद्विग्न होत आहेस. पण आज हा चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. तुझ्या भाग्यात चमत्कार होणार आहे. तुझ्या आयुष्यातली गरिबी कायमची दूर करणारा आणि तुला भगवंताच्या जवळ नेणारा हा संदेश आहे. जर तू याला निरंतर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझे आजारही बरे होतील. तुझ्या शत्रूंना ते आता पराभूत करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव देऊ इच्छितात, ते मनापासून स्वीकार करा. तुम्हाला पदोपदी तुमच्या शत्रूंनी हैराण केले आहे. तुम्ही मागे राहावे यासाठी ते खूप काही काळजी करत आहेत, पण त्यांना हे माहीत नाही की तुझ्या पाठी देव उभा आहे, तुझ्या सोबतीला देव उभा आहे. क्षणोक्षणी तुला देवाची मदत आहे. जेव्हा देव मदत करतात तेव्हा मोठमोठे कार्यही पूर्ण होतात. हे त्या शत्रूंना माहीत नाही, म्हणूनच ते शत्रू तुझ्यासाठी वैरभाव करत आहेत, तुझ्यासाठी खूप काही असे शोधत आहेत जे तुला त्रासदायक ठरणार आहे. पण देव त्यांची एकही योजना सफल होऊ देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुझा देव तुझ्याशी बोलत आहे की तुझ्या मनातील त्या सर्व काही चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो, कारण आता तुझ्या आयुष्यात कायमचे असे परिवर्तन घडून येणार आहेत. जर तुला माझ्यावर विश्वास आहे तर मी भाग्यशाली आहे असे लिही आणि देव तुझ्या भाग्यात कसे चमत्कार करणार आहे याकडे लक्ष पुरव. देव तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. स्वामी भक्तांनो, हे जे काही तुम्ही ऐकत आहात यावर विश्वास ठेवा. देवाचे बोल तुमच्या कानावर येताच तुमच्या मनात पवित्रता निर्माण होईल. देवाचे संदेश हे असेच सोडून देण्यासाठी नाही, तर ते तुमच्या मनात जागृत करण्यासाठी आले आहेत. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आलेले संदेश आहेत. जर तुम्ही हे मनपूर्वक स्वीकार केले, यातील आशीर्वादांचा स्वीकार केला तर तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडतील. आज ज्या क्षणाला तुम्हाला तुमचे जीवन काही ठिकाणी नकोसे वाटत आहे, काही त्रास झाल्यामुळे तुमच्या जीवनात खूप काही संकट असल्यामुळे तुम्हाला खूप काही जीवनातून असे वाटते की आता हे सर्व काही नकोसे आहे. ते एखादे नाते जे तुम्हाला वारंवार त्रास देत आहे, काहीतरी असंच उगाचच काहीतरी मागील कुरापत काढून तुमच्यापुढे आणत आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षणाला ते जाणवत आहे की माझे प्रश्न कोण सोडवेल, मला या त्रासातून कोण बाहेर काढेल. तर तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त नामस्मरण करत पुढे जा बाळा, देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. ही खूप मोठी तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तू देवाला स्मरण करतोस, देवाची आराधना करतोस, मग देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेव. पुढील काही काळातच तुझ्या चिंतेचा शेवट होणार आहे. तुझ्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहे. मनापासून देवाला जर आशीर्वाद आले तर धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा पूर्ण करत आहे आणि जर तुमची कोणती इच्छा इतक्यातच पूर्ण झाली असेल तर स्वामींना, देवांना धन्यवाद करायला विसरू नका.
स्वामी आणि देव निरंतर तुमची काळजी घेत आहेत याचा तुम्हाला अधिक प्रत्यय येणार, तुम्हाला अनुभव येणार. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. या संदेशातून तुम्ही ते प्राप्त कराल जे तुमचे मन इच्छित आहे. तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्हाला जरी वाटत असेल की हा नुसतं एक ऑनलाईन आलेला संदेश आहे, पण हे ऐकल्याने तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाण्यासाठी मार्ग सापडणार आहे. देव तुम्हाला मदत करत आहे. मदतीसाठी देव कुठले ना कुठले मार्ग शोधतात. त्याचप्रमाणे हा एक मार्ग आहे जो तुमच्यापर्यंत पाठवला आहे. देव तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठले ना कुठले माध्यम निवडतात. त्याचप्रमाणे आज या संदेशाच्या माध्यमातून देव तुमच्यापर्यंत आले आहेत. देवाकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार करा. जोपर्यंत तुमच्या कुटुंबाची काळजी देव घेत आहे तिथपर्यंत देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुम्ही जिथपर्यंत नामस्मरण करत असता तिथपर्यंत देव तुमची काळजी घेतात. देवाच्या आशीर्वादाने पूर्ण होण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. देवानेच तुम्हाला या जगात आणले आहे. देवाची दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. या येत्या सात मिनिटात भरपूर आशीर्वादासाठी स्वतःला तयार करा, जे तुमचे अस्तित्व बदलेल. देवाची विस्मयकारक शक्ती तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करेल आणि तुम्हाला उल्लेखनीय आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले होईल. देव तुमच्या सर्व काही आर्थिक गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. जर तुम्ही काही आर्थिक समस्यांनी ग्रस्त आहात, जर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे तर आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी देव तुम्हाला मार्ग दाखवत आहे. त्या मार्गावर तुम्ही चालाल तेव्हा तुम्हाला अनपेक्षित लाभ मिळणार आहेत. खूप काही धनसंचयही होईल, कारण देव ती योजना आखत आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जात आहे. तेव्हा देव जर तुमच्यासाठी एवढं सगळं करत आहेत तर तुम्ही फक्त नामस्मरण करून संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. आज जरी काही वेळ लागत असेल तरी भाग्योदय निश्चित आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यावर देव नजर ठेवून आहे. तेव्हा निरंतर चांगले कर्म करा, सर्व काही चांगलंच होणार आहे. देव तुमची काळजी घेत आहेत. देव काळजी घेत आहेत म्हणजेच तुम्हाला रोग, ऋण, शत्रू आणि कर्ज तुमच्या आयुष्यातले त्रास कमी करण्यासाठी देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही या संदेशाचा स्वीकार केला आहे. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत आला आहे तेव्हा हे मानून चला की लवकरच तुमचा भाग्योदय होईल. तुमच्या जीवनातील अडीअडचणी, दुःख, त्रास कमी होताना तुम्ही अनुभव कराल आणि सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येत आहे हे तुम्ही पाहाल. स्वामींच्या दैवी कृपेमुळे तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.